आणि 9 महिन्या अगोदर एकाला 20 आमदार दिलेले, दुसऱ्याला 0 आमदार दिलेले.
आता तब्बल 20 वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र आले. त्यामुळे मराठी माणसांमध्ये, विशेषतः ठाकरे प्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अशातच आता नितेश राणे यांनी उडी घेत यावर भाष्य करत एक अजब सवाल केलाय. दोन ठाकरे बंधू एकत्र येणं ही चांगली गोष्ट असली तरी यांच्यात नवरा कोण आणि नवरी कोण हे शिवसेना मनसेवाल्यांनी सांगावं, असा टोला राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी लगावलाय. या व्यासपीठावर समाजवादी नेते आणि कॉम्रेड लोकही दिसले. यावर भाष्य करताना राणे म्हणाले की आता या दोघांनी केवळ सीमापारच्या दहशतवाद्यांशीच युती करायची राहिली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर त्यांनी मराठीच्या मुद्द्यावरून भारतीय जनता पक्षाला थेट आव्हान दिलं. त्यावर प्रतिक्रिया देताना नितेश राणे म्हणाले, दोन कुटुंब एकत्र आली ही त्यांच्या कुटुंबाचीच बाब आहे. मात्र हा विषय थेट अंतरपाटापर्यंत पोहोचलाय. आता नवरा कोण आणि नवरी कोण हे शिवसेना आणि मनसेवाल्यांनीच स्पष्ट करावं. 9 महिन्यांपूर्वीच लोकांनी महायुतीला निवडून दिलं, त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीतही आम्हीच विजयी होऊ असा आम्हाला विश्वास आहे. मुंबईतील हिंदू समाज आता यांना परत घरात बसवणार. उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदी कोणत्या शाळेत शिकले असा प्रश्न उपस्थित केला. अहो, मोदी ज्या शाळेत शिकले तिथे शिकण्याची लायकी सुद्धा ठाकरे यांच्याकडे नाही. एकट्या देवेंद्र फडणवीस यांनी काय काय केलंय हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर हिंदू विरोधी आणि देशद्रोही लोकांनाच सर्वात जास्त आनंद झाला असेल, असा घणाघातही नितेश राणे यांनी केलाय. मंत्री नितेश राणे यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंवर केलेल्या टीकेवर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.